मित्रांनो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी आदित्य सुहास इंगळे. मित्रांनो, एक कविता लिहिलेली आहे आणि म्हटलं चला त्या कवितेच्या चार ओळी आपणासमोर सादर कराव्यात. त्या कवितेच्या चार ओळी आपणासमोर सादर करण्याचा एक माझा छोटासा प्रयत्न आहे. खरं तर मित्रांनो, एखादं गाणं किंवा एखादी कविता ही तालासुरात म्हणत असताना त्यासाठी आवश्यक आहे तो गोड गळा. आणि आपल्याकडे गोड गळा वगैरे असलं काही नाही आहे, आपला नरडा आहे. त्याच्यामुळे गोड आवाजाची किंवा चांगल्या आवाजाची अपेक्षा करू नका, शब्दाकडे लक्ष असू द्या. कवितेचा शीर्षक आहे ती. कवितेचं शीर्षक आहे ती. कमजोर नाही ती, बलवान आहे ती. कमजोर नाही ती, बलवान आहे ती. रडणारी नाही, लढणारी आहे ती. रडणारी नाही, लढणारी आहे ती. झुकणारी नाही, झुकणारी नाही, भिडणारी आहे ती, भिडणारी आहे ती. अनशी माझ्या साऊची लेक आहे ती. अनशी माझ्या साऊची लेक आहे ती. धन्यवाद.